हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 31 मार्चला आपल्या स्वामी समर्थ महाराजांची प्रकट दिन आहे. खरं तर प्रकट दिनच म्हटला जातो, कारण स्वामींचा जन्म नव्हता झाला, ते प्रकट झाले होते. परंतु काय माहिती मला प्रकट दिन म्हणायला म्हणजे मला जयंती म्हणायलाच आवडतं स्वामींची, म्हणून मी जयंतीच म्हणते, प्रकट दिन म्हणत नाही. तर आपण प्रकट दिन म्हटला किंवा जयंती म्हटलं काही फरक पडत नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्वामी समर्थ महाराज हे भगवान विष्णूंचेच एक अवतार आहेत. तर आपल्याला आपल्या स्वामी समर्थ महाराजांची 31 तारखेला जयंती आहे, त्या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. यावर मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत. तुम्हाला असं वाटेल ताई तुम्ही परत व्हिडिओ घेऊन आले, काय करू मी, म्हणजे <laughs> स्वामींसाठी काय करावं काय नाही, म्हणजे त्यांच्यासाठी जितकं केलं ना तितकं कमी आहे. कारण त्यांनी आपल्याला इतकं दिलेलं आहे की हा दिवस त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आहे. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त स्वामींची सेवा करायची आहे. आता सेवा काय काय करायची आहेत त्यावर मी व्हिडिओ केलेले आहेत, तर त्यातले तुम्हाला ज्या ज्या शक्य होतील त्या सेवा तुम्ही करू शकता. पण आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे त्या दिवशी आपल्याला स्वामींची जयंती कशी साजरी करायची आहे याबद्दल मी थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्ही माझा हा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आपण स्वामी भक्त आहोत तर आपल्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती नसेल, मी तर म्हणेल मूर्ती आणा, मूर्ती नसेल तर तुम्ही आताच घेऊन या. तर त्या दिवशी तुम्ही स्वामींच्या मूर्तीची स्थापना करा. स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी स्वामींची मूर्ती आपल्या घरात असणं गरजेचं आहे. तर जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर स्वामींची मूर्ती आणा, ते मी तुम्हाला सांगते, आणि तशा पद्धतीने साजरी करा. बघा, आपला जेव्हा वाढदिवस असतो तर तेव्हा आपल्यासाठी जेव्हा कोणी काही करतं तर आपल्याला बघा किती आनंद होतो. तसंच स्वामींचंही आहे. म्हणजे स्वामींचं तसं काही नाही आहे, त्यांना फक्त आपल्याकडून भक्ती लागते. आपण त्यांची निस्वार्थीपणे भक्ती केली तर ते आपली इच्छा नक्की पूर्ण करतात आणि आपल्या हाकेला ते नक्की धावून जातात. परंतु कसं असतं ना, आपल्याला वाटतं ना, आता आपला वाढदिवस असला तर आपल्याला वाटतं की आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करावं. तसं आपणही आपल्या भगवंतासाठी करावं. आपल्या भगवंताने, आपल्या स्वामींनी आपल्याला इतकं छान आयुष्य दिले तर त्यांच्यासाठी आपण एवढं करू नाही शकत का? तर सगळ्यांनी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, प्रत्येकाने हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि मी जे तुम्हाला सांगणार आहे जयंती कशी साजरी करायची ती कोणी करू शकतं. खरं तर म्हणजे घरातल्या सगळ्यांनी मिळून आपल्याला जयंती साजरी करायची आहे स्वामींची.
म्हणजे सगळ्यांनी एकत्र बसायचं आणि मी जे जे तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला करायचं आहे. मुलांना सुद्धा घेऊन बसा. तर सगळ्यात आधी सकाळी छान तुम्हाला शुचिर्भूत व्हायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, नसेल शक्य तर काही हरकत नाही, दुसरं केलं तरी देखील चालेल. आणि एक पिवळ्या रंगाचं तुम्हाला कापड आणायचं आहे, म्हणजे देवघरात टाकायला. जर तुमच्याकडे नसेल तर नवीन घेऊन या आणि जरी जुनं असेल तरी सुद्धा नवीन आणा. एक दिवस काय हरकत आहे स्वामींसाठी आणायला, तर त्यांच्यासाठी कापड आणा. आणि जर आसन असेल स्वामींचं तर त्या आसनावर पिवळ्या रंगाचं नवीन कापड तुम्ही घेऊन या ठेवायला. आणि स्वामींसाठी एखादी छानशी माळ आणा, पिवळ्या रंगाची आणा किंवा व्हाईट रंगाची आणा, जी आणायची ती आणा, पण नवीन माळ आणा या दिवशी स्वामींसाठी. आणि स्वामींसाठी पिवळ्या रंगाचा फेटा आणा किंवा दुसऱ्या रंगाचा, तुम्हाला शक्य नसेल तर दुसऱ्या रंगाचा आणा, पण स्वामींसाठी वस्त्र वगैरे सगळं काही तुम्हाला नवीन आणायचं आहे, जुनं वापरायचं नाही. शक्य असेल तर नवीन आणा, नसेल शक्य तर जुनं वापरलं तरी देखील चालेल. शेवटी आपली भक्ती, आपला भाव महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. स्वामींचा अभिषेक करत असताना एक तामण घ्यायचं, त्या तामणात स्वामींना ठेवायचं आहे. म्हणजे स्वामींची मूर्ती तुम्हाला तामणात ठेवायची आहे. स्वामींचा वेगवेगळ्या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. फुलांनी करा, म्हणजे फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या, पाण्यात टाकायच्या आणि त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अष्टगंध असतं बघा, तर अष्टगंधाचं पाणी करायचं, त्याने तुम्हाला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मधाने अभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे, गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक तुम्हाला स्वामींचे करायचे आहेत. बघा तुम्ही एक दिवस अशा पद्धतीने अभिषेक करून बघा, इतकं सुंदर, इतकं प्रसन्न वाटतं. आणि एक पंचगव्य धूप येते बघा, ती नक्की घेऊन या आणि गाईच्या शेणापासून बनवलेली आणा आणि तो धूप तुम्ही सकाळी आणि सायंकाळी नक्की लावा. बघा तुम्हाला तुमच्या घरातलं वातावरण इतकं तुम्हाला प्रसन्न वाटणार आणि प्रत्येक तुमच्या घरात प्रत्येक रूममध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यात तो धूप तुम्हाला फिरवायचा आहे. आणि स्वामींचा अभिषेक करत असताना तुम्हाला श्री सुक्तम एक वेळा, पुरुष सुक्तम 16 वेळा आणि पवमान सुक्तम एक वेळा आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, यात आहे, तर यातून तुम्ही ते पठण करू शकतात. तर पठण करा किंवा मोबाईलवर लावून द्या आणि तुम्ही अभिषेक करत राहा. आणि साध्या पाण्याने तुम्हाला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. तुम्हाला काहीच शक्य नसेल तर साधं पाणी घ्या, साध्या पाण्याने स्वामींचा अभिषेक करा, पण अशा पद्धतीने अभिषेक करायचा प्रयत्न करा. म्हणजे जर साध्या पाण्याने तुम्ही स्वामींचा अभिषेक करणार तर ते पाणी घरातल्या सर्वांनी ग्रहण करायचं आहे. किंवा नसेल शक्य असेल तर म्हणजे जे काही तुम्ही स्वामींचा अभिषेक करणार आहात, जे काही पाणी उरणार आहे तर ते कुठे फेकून देऊ नका, ते तुळस सोडून कुठल्या तरी झाडाला घाला.
तर अशा पद्धतीने स्वामींचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. स्वामींचा अभिषेक झाल्यानंतर स्वामींच्या मूर्तीला छान स्वच्छ पुसून घ्या, हिना अत्तर लावा आणि जे जे वस्त्र मी तुम्हाला सांगितले ते स्वामींना घाला आणि पिवळ्या रंगाचं फूल स्वामींना अर्पण करा. पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाचे लाडू, पिवळ्या रंगाची केळी तुम्हाला स्वामींना अर्पण करायचं आहे. जो तुम्हाला यथाशक्ती नैवेद्य शक्य असेल तो स्वामींसाठी करा. 10:30ला स्वामींची नैवेद्य आरती होते केंद्रात, तर घरी ती आरती करायचा प्रयत्न करा आणि घरातल्या सगळ्यांनी या आरतीला बसायचं आहे. 10:30ला जेव्हा तुम्ही आरती करणार तर सगळ्यांनी मिळून ही आरती करायची आहे. 10:30ला छान स्वामींची आरती करा आणि त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवा. जो यथाशक्ती तुम्हाला शक्य असेल तो नैवेद्य तुम्हाला स्वामींसाठी करायचा आहे. आणि स्वामींचा 11 माळी जप जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी नक्की करा. तर स्वामींची जेवढी जास्तीत जास्त सेवा तुम्हाला शक्य होईल तेवढी करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला आपल्या स्वामी समर्थ महाराजांची जयंती साजरी करायची आहे. तुम्ही एक दिवस स्वामींची अशा पद्धतीने जयंती साजरी करून बघा, अशा पद्धतीने अभिषेक करा, बघा तुम्हाला काय वाटतं. जेव्हापासून माझ्या आयुष्यात स्वामी आले तेव्हापासून माझे 1000 प्रश्न मार्गी लागलेले आहेत. म्हणजे मला आता कसलंही दुःख नाही किंवा कसलंही संकट नाही. मी तुम्हाला खरंच सांगते. तर तुम्ही स्वामींच्या म्हणजे स्वामी मार्गात या, स्वामींना आयुष्यात आणा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांनाही स्वामी मार्गात आणा. ज्यांच्या आयुष्यात स्वामी आले त्यांना कशाचीच कमी भासणार नाही, कारण स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. तर आपल्याला स्वामींसाठी एवढं करायचं आहे. तर स्वामी भक्त हो, कोण कोण स्वामींचा अभिषेक करणार आहे आणि स्वामींची जयंती अशा पद्धतीने साजरी करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांनी जेवढी शक्य होईल तेवढी स्वामींची सेवा करा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि महिलांचे जर पिरियड्स आले तर घरातल्या कोणत्याही व्यक्तीने अभिषेक केला तरी देखील चालेल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे टाईप करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.